इतरांना घाबरण्यासारखी काही गोष्ट नाही, फक्त ट्रॅफिक झालंय रुग्णवाहिकेमुळे, त्यामुळे आम्ही अनाऊन्स करतोय. रुग्णवाहिका चालक कृपया थोडा संपर्क साधा, ती गाडी आपण बाजूला घ्यायची आहे. महाकाली गोविंदा पथकासोबत असलेले रुग्णवाहिका चालक कृपया स्टेजशी संपर्क साधायचा किंवा थेट थोडी रुग्णवाहिका बाजूला घ्यायची. Okay, thank you. स्टेजवरती पदाधिकाऱ्यामधून कोणाचा तरी एक मोबाईल सापडलाय, ज्याचा कोणाचा असेल त्यांना ओळख पटवून घेऊन जायचं आहे. हसू नका, पासवर्ड आहे. पासवर्ड जर तुमच्याकडनं ओपन झाला तर आम्ही देऊ तुम्हाला. जातोय सन्माननीय बाळा खेरकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया. त्याचबरोबर मगाशीच मी अनाउन्समेंट केली होती की एक रुग्णवाहिका, तिथं जर चालक जर इथे कुठे असतील, परत आले काय आले तर सन्मानासाठी त्यांना स्टेजवरती पाठवा. सन्मानासाठी त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करणार आहोत, कारण ती सुद्धा सेवा खूप महत्वाची आहे. जर परत या ठिकाणी आले तर त्यांना स्टेजवरती पाठवा.
नमो पार्वती पते.
रेडी असेल तेव्हा मला इशारा करा. हॅलो राजापूर.
रेडी असलं की सांगतो.
इतर गोविंदा पथकांनी जरा त्यांना कव्हर करायचं आहे, हात वर घ्यायचे. दुसऱ्या शिडीपासून टाइम स्टार्ट होईल ना, थरापासून नाही.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
1, 2, 3, स्टार्ट.
आडिवली आडिवली प्रतिनिधी. राजापूरचं जे दुसरं पथक दाखल झालंय त्यांनी कॉन्टॅक्ट तुम्ही लावणार आहात ना? याच्यानंतर तुम्ही सर्कल करून घ्या.